नमस्कार, मी दिव्या. स्पीड न्यूज प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सामाजिक कार्यामध्ये आपल्या कामाचा ठसा उमटवणाऱ्या अनिता दिलीप गवळी यांचा जीवन प्रवास उलगडणार आहोत. चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमात. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्ही आज या व्यासपीठावर आलात त्यासाठी तुमचं खूप स्वागत आहे.
Thank you.
आज तुम्ही बरेच सामाजिक कार्य केले, ते त्याच अध्यक्षा सुद्धा आहात, तर सामाजिक कार्याची आवड कशी निर्माण झाली, काय सांगाल?
सामाजिक कार्याचं म्हणजे मूळ जे संस्कारातूनच आमच्या जन्माला आलं. मी माहेरी असतानाच माझ्या मम्मीला सामाजिक कार्याची फार आवड होती आणि त्या सासरी आल्यानंतर सुद्धा माझे दीर आहे त्या क्षेत्रामध्ये, सामाजिक कार्यक्षेत्रामध्ये, आणि त्यामुळे मला या कामाची आवड निर्माण झाली सामाजिक कार्याची.
तर हे सगळं करत असताना संस्थेच्या अध्यक्षा सुद्धा आहात तुम्ही, तर कोणकोणत्या संस्थेच्या अध्यक्ष आहात आणि काय काम असतं त्या संस्थेमध्ये?
मी सक्षम वस्तीस्तर संस्थेचे अध्यक्ष आहे आणि बचत गटाच्या मार्फत ते चालवलं जातं. तर कमीत कमी 12 ते जास्तीत जास्त 20 महिलांचा एक बचत गट तयार होतो. अशा 20 बचत गटांची एक संस्था तयार होते आणि अशा 20 संस्थांचे मिळून एक CLF तयार होते. तर या CLFची मी अध्यक्ष आहे आणि CLCची सुद्धा मी अध्यक्ष आहे. तर अशा कोल्हापूर महानगरपालिकेच्या 47 संस्था या ठिकाणी कार्यरत आहेत बचत गटाच्या. त्या सर्व वस्तीस्तर संस्थेची मी CLFची आणि CLCची सुद्धा अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. भरारी शहरसरी संस्थेची मी अध्यक्ष आहे, सक्षम वस्तीस्तर संस्थेची सुद्धा मी अध्यक्ष आहे आणि CLC Sonchiriya उपजीविका अभियान केंद्र आणि हे दीनदयाळ अंत्योदय योजनेमार्फत चालवलं जातं, त्याची सुद्धा मी अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे.
तर मग अनेक संघटना मार्फत तुम्ही महिलांच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्न करता.
हो, बरोबर.
तर त्याबद्दल काय सांगाल?
महिलांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून बघायचं गेलं तर बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण आणि सबलीकरण खूप चांगल्या पद्धतीने होतं. सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. तर त्याचबरोबर महिलांना स्वतःच्या कलाकौशल्याला, गुणाला कुठंतरी चालना मिळावी, विकास व्हावा महिलांच्या बुद्धिकौशल्याचा, त्यासाठी या ठिकाणी अनेक प्रयत्न केले जातात, अनेक कार्यक्रम घेतले जातात, सामाजिक उपक्रम राबवले जातात, त्यामध्ये महिला सहभागी घेतात. उदाहरणार्थ महिला दिनाचं किंवा सावित्रीबाई फुले जयंतीचा अत्यंत मोठ्या प्रमाणात बचत गटातल्या बायका ज्या लेडीज आहेत मिळून त्या सर्व हे सामाजिक उपक्रम राबवतात. त्यामुळे खरोखरच सामाजिक उपक्रमालाही चालना मिळते आणि महिला सक्षमीकरण आणि सबलीकरण हे खूप चांगल्या पद्धतीने होत असतं. कारण आमच्या ALFच्या किंवा CLCच्या किंवा आमच्या CLFच्या ज्या ठिकाणी AGM होतात त्या ठिकाणी सगळ्या महिलांना बोलवलं जातं आणि त्या ठिकाणीच खऱ्या अर्थानं महिला सबलीकरण सक्षमीकरणाला हा पाया घातला जातो किंवा महिलांसाठी आरोग्य शिबिरे ठेवली जातात. त्याचबरोबर महिलांच्या कलागुणाला विकास होण्यासाठी महानगरपालिकेतर्फे किंवा महिला आर्थिक विकास महामंडळातर्फे महिलांसाठी आपण हे ठेवतो, स्टॉल ठेवले जातात, फूड स्टॉल. तर त्या फूड स्टॉलवर सुद्धा महिलांची बऱ्याच प्रमाणात विक्री होते, व्यवसाय करू शकतात, उद्योगधंद्याला सुद्धा यातून चालना मिळते आणि लघुउद्योगाला चालना मिळण्यासाठी सुद्धा कर्जाचा जो पुरवठा आहे तो सुद्धा महानगरपालिकेतर्फे त्यांना महिलांना करून दिला आहे.
हे सगळं करत असताना तुम्हाला भरपूर वेळ त्याच्यामध्ये द्यावा लागत असेल.
हो, भरपूर वेळ द्यावा लागतो, कारण मी युवा बौद्ध धम्म परिषद महाराष्ट्र कर्नाटक राज्य कोल्हापूर जिल्ह्याची प्रवक्ता सुद्धा आहे आणि मी साधारण दुसरीला असल्यापासून पुरोगामी वक्ता म्हणून भाषणं करते. त्यामुळे मला इकडची तिकडची सांगड घालताना फार त्रास होतो. एकतर माझ्या भाषणाच्या वेळा, बचत गटाच्या टायमिंग, बचत गटाचे मीटिंग, बँकेचे व्यवहार हे सगळे मलाच बघावे लागतात. त्यामुळे माझी भरपूर धावपळ होते हे करत असताना आणि अक्षरशः तारेवरची कसरत होते. जॉईंट्स ग्रुप ऑफ कोल्हापूर शिवसमर्थमध्ये सुद्धा मी अकाउंटंटचं काम करते. त्याचबरोबर सरगम म्युझिकल ग्रुपमध्ये सुद्धा अकाउंटंट या पदावर मी कार्यरत आहे. आणि अशा अनेक म्हणजे मी पहिल्यांदाच महिला कार्याशी निगडीत आहे, कारण महिला ज्या पद्धतीनं पुढे जातात, ज्या पद्धतीनं महिलांना सबलीकरण सक्षमीकरण घेतले जातात. माझा प्रवास हा बरोबर बरोबर मला वाटतं 15 वर्ष झालं सातत्याने माझी व्याख्यानं सुरू असतात महिलांच्यावर. त्या दृष्टिकोनातून मी पुढे गेले. करत असताना खूप तारेवरची कसरत होते. कौटुंबिक जीवनालाही आपल्याला कुठेतरी वेळ द्यावा लागतो आपल्या जीवनात आणि हे सगळं उद्योगधंद्याचं पण बघावं लागतं किंवा भाषणाचं पण. ह्या वेळा जमवताना फार म्हणजे तारेवरची कसरत होते यात शंका नाही. पण त्याला पण मला धडाडीनं तोंड द्यावं लागतं आणि पुढे जावं लागतं, कारण महिलांची हीच आपली शक्ती दाखवून द्यायची. तुम्ही म्हणालात ना मगाशी रणरागिणी, तर रणरागिणी काय असते हे महिलांसाठी दाखवून द्यायचे मला हीच संधी आहे. त्यामुळे मी ही कार्यात अत्यंत सहभागी होते आणि अत्यंत मला आवड आहे या कार्याची आणि आवड म्हणून मी याच्याकडे बघते आणि त्या दृष्टिकोनातून मी पुढचं पाऊल टाकते.
तर आता ह्या संघर्षामुळे, प्रवासामुळं तुम्ही इथपर्यंत पोहोचलाच. हा प्रवास करताना पाठीशी खंबीरपणे उभारणारं, तू लढ मी आहे असं म्हणणारं कोण आयुष्यात आहे का?
बरोबर. अक्षरशः माझे पती, म्हणजे लहानपणापासूनच मी 10वी झाल्यानंतर माझं लग्न झालं, त्याच्यानंतर मी 11वी 12वी केली, BA केलं, MA केलं, B.Ed केलं, पूर्ण मी शिकले ते इथंच शिकले. त्यामुळे पतीची साथ अर्थातच मला खूप चांगल्या पद्धतीने लाभलेली आहे आणि मुलांनी माझ्या तशीच साथ दिलेली आहे. आणि माझ्या आयुष्यात एक वाईट प्रसंग सांगायचा म्हणलं, माझी मुलगी 4 वर्षापूर्वी एक्सपायर झाली आणि लहान नात आहे माझी, तर त्या नातीचं पण मला संगोपन करायचं असतं आणि त्याच्यात तिच्याकडे पण मला लक्ष द्यायला वेळ लागतो.
माझा मुलगा कनिष्क दिलीप गवळी आहे, इंजिनियर आहे IT मध्ये, तर त्याची मला साथ मिळते. सून माझी NTC engineer आहे, ती सुद्धा जॉब करते. तर त्या दोघांचंही चांगल्या प्रकारे मला सहकार्य मिळतं. आणि माझ्या नातीचे जे बोबडे गोड बोल आहेत ते सुद्धा ऐकून मला खरंच चालना मिळते, स्फूर्ती मिळते करण्यासाठी. आणि पतीची तर साथ आहेच. आणि माझ्या दीर आहे, जाव आहे, दिरांची मुलं आहेत, सर्वच आमच्या घरात जे काही फॅमिली आहे ते सर्वजणच मला सपोर्ट करतात चांगल्या पद्धतीने. त्यामुळे मी इथपर्यंत आजपर्यंत आलेले आहे.
तर मग हे सगळं कार्य करत असताना आयुष्यात असा प्रसंग घडला का की तो कधीही विसरू शकत नाही, जो की चांगला असेल वाईट असेल, कामासंबंधित?
माझ्या मुलीचं तर मी तुम्हाला सांगितलंच, माझ्या मुलगीचं माझ्या म्हणजे कौटुंबिक जीवनामध्ये तो प्रसंग घडलेला आहे. तर कामाच्या संदर्भात सुद्धा हे करत असताना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. कारण ज्यावेळेला आम्ही खेडेगावात जातो त्यामुळे जुन्या चालीरीती, परंपरा, अंधश्रद्धाला खूप महिला अजूनही चिकटून आहेत. बचत गटातल्या माध्यमातून, खेडेगावाच्या माध्यमातून भेटल्या, त्यांच्यातून अंधश्रद्धा दूर करणं फार महत्वाचं आहे. कारण त्या जी परिस्थिती आत्ताची आहे, 21व्या शतकात जशी स्त्री जगते, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून जीवन जगते किंवा कमवते, ह्यावर काही महिलांचा विश्वास बसत नाही. अत्यंत जुन्या चालीरीती परंपरेला महिला चिकटलेल्या, त्यांना त्यातून बाहेर काढायचं हे फार महत्वाचं काम आहे. आणि हे करताना फार जोखीम घ्यावी लागते. म्हणजे महिलांच्या मनामध्ये असं बिंबवावं लागतं, खरंच तुम्ही आज घरातून बाहेर पडला तर आपला विकास आहे, समाजाचा विकास आहे, देशाचा विकास आहे, किंवा देश आपला पुढे जाईल, लघु उद्योगाला चालना मिळेल. हे खूप महिलांना समजावून सांगायला लागतं. कारण भारत देशातल्या ज्या रूढी परंपरा आहेत, जास्त म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये हिंदू धर्मियांच्या मनामध्ये ज्या रूढी परंपरा आहेत त्या तशा चिकटून आहेत, अंधश्रद्धा आहेत. मांजर आडवं गेले की काम करायचं नाही असं म्हणतात महिला, आम्हाला कुठं पुढे जायचं नाही, महिलांनी घरातच रांदावाडा उष्टी काढा, अशा पद्धतीने सुद्धा काही महिला आहेत. काही महिलांना शिक्षणाचा अभाव आहे, महिला बऱ्याच अशिक्षित आहेत. त्या अशिक्षित महिलांना कितीतरी समजवलं तर समजत नाही. जर महिला शिक्षित असेल तर तिच्याबरोबर आपल्याला समजवायला वेळ लागत नाही, कारण शिक्षण हे माणसाला चालना देतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे, शिक्षण हे एका वाघिणीचं दूध आहे आणि जो जे प्राशन करेल तो डरकाळी फोडल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे शिक्षणाला फार महत्व आहे. ही स्त्री कुठंतरी भारत देशातली असू दे, महाराष्ट्रातली असू दे, शिक्षणात कुठंतरी कमी पडते. तर त्या सगळ्या स्त्रिया शिकून पुढे यायला पाहिजे. त्याशिवाय समाजाची तशी प्रगती होणार नाही किंवा समाजातून अंधश्रद्धा, जुन्या चालीरीती परंपरा नष्ट होणार नाहीत. तर ह्या जुन्या चालीरीती परंपरा नष्ट करण्याकडे आमचा ओघ आहे. आमचा महिला सक्षमीकरण सबलीकरण करतो कशासाठी, तर महिलांच्या मनात अंधश्रद्धेला कुठं स्थान द्यायचं नाही, पुरोगामी विचाराला चालना द्यायचे. आपल्या शाहू महाराजांनी सुद्धा तेच केलं, पुरोगामी विकासाला चालना दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलं, सावित्रीबाई फुलेंना शिक्षण दिलं आणि समाजात शिक्षणाची ज्योत स्त्री जातीमध्ये पेटवली.
त्याच पद्धतीनं आपल्याला जी पुढची जी महिला तयार करायची आहे, जी महिला पुढे आली ती संविधानातून आली. संविधानानं महिलेला बरेच अधिकार मिळवून दिले. संविधानाने महिलेला खऱ्या अर्थानं पोटगी, वडिलांचा किंवा आपल्या पतीच्या इस्टेटीत सुद्धा अर्धा हिस्सा दिला संविधानानं, किंवा आपल्या सोडचिठ्ठीसारखा व्यवहार असेल किंवा आपला पुनर्विवाहाचा विचार असेल, मी स्वतः महिला करू शकते. आणि महिलांना खऱ्या अर्थानं त्यांनी महत्वाचं काय दिलं तर 6 महिने बिनपगारी रजा बाळंतपणामध्ये दिली. हे आंबेडकरांनी संविधानामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं नमूद केले. कामाचे तास वाटून दिले, महिलांना कुठेही त्रास होणार नाही ह्याची खबरदारी घेतली आहे. महिला जर घरातून बाहेर पडली की खऱ्या अर्थानं देशाच्या विकासाला चालना मिळाल्याशिवाय राहणार नाही.
मग ह्या व्यासपीठाच्या माध्यमातून काय संदेश द्याल महिलांना तुम्ही?
हा, मी महिलांना एवढा संदेश देईन की तुम्ही टीव्हीवर सदा टीव्हीवर न बसता, मोबाईलवर न बघता काहीतरी वेळ द्या. संसार करा, काटकसरीनं करा, मुलांना वाढवा, शिक्षण द्या, मोठं करा, ही तुमची जबाबदारी आहे, ती तुम्ही पार पाडा. तुम्ही नुसतंच शॉपिंगच्या विश्वात वाहत जाऊ नका किंवा टीव्हीच्या सिरियल बघत जाऊ नका. बघा, मी नाही म्हणत नाही, त्याच्यातून पण वैज्ञानिक काहीतरी घेण्यासारखं असतं. टीव्ही कडून, मोबाईल कडून जे वैज्ञानिक आहे ते तुम्ही शिका, पण त्याच्यात भरकटत जाऊ नका आणि आपल्या संसाराला कुठेतरी वेळ द्यायला शिका. संसार हा काटकसरीने व्यवस्थित पद्धतीने करा आणि संसार करत असताना एकतर पतीची साथ महत्वाची आहे. पतीची साथ, पतीलाही साथ द्या, पतीही तुम्हाला साथ देऊ दे. आणि त्याचबरोबर महत्वाचं म्हणजे तुम्ही घरातून बाहेर पडायला शिका, स्वतः काहीतरी कमवायला शिका. नवऱ्याच्या जीवावर जगू नका किंवा नवऱ्याच्या विश्वासावर अवलंबून राहू नका. स्वतःचं अस्तित्व निर्माण करा, स्वतः जगात बाहेर वावरायला शिका, तर तुमची प्रगती होईल. आणि तुम्ही खऱ्या अर्थानं जुन्या रूढी, परंपरा, अंधश्रद्धा याला चिकटून बसू नका. कुठेतरी बाहेर पडा, कुठेतरी पुरोगामी विचारांना तुम्ही चालना द्या. शाहू महाराजांनी कोल्हापूर सारख्या ठिकाणी पुरोगामी विकासाला चालना दिली म्हणून आज आपण इथेपर्यंत आहोत आणि तुम्ही तीच कास धरावी अशी मी प्रत्येक महिलेला विनंती करेन. आणि पुढची पिढी घडवायची जबाबदारी, मुलांना घडवायची जबाबदारी खऱ्या अर्थाने महिलेची असते. पुरुष घराबाहेर असतात कामानिमित्त, पण त्याला सुद्धा तुम्ही वेळ द्या, मुलांना घडवा, पुढे द्या, शिक्षित करा, मुलांना मोठं करा. मुलांना कुठेही अंधश्रद्धेच्या किंवा बाहेरच्या बाहेर खाली किंवा कुठल्याही व्यसनाला बळी पडू देऊ नका मुलांना, महत्वाचं. आणि मुलांना खऱ्या अर्थानं संस्कार करून घडवण्याची जबाबदारी ही तुमची आहे महिलांची, आणि तुम्ही ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं स्वीकाराल किंवा चांगल्या पद्धतीनं त्याची तयारी कराल असं मी या ठिकाणी आशा बाळगते.
आज आपण या व्यासपीठाच्या माध्यमातून तुम्ही तुमचा संघर्षमय प्रवास सांगितलात, त्याबद्दल तुमचं खूप धन्यवाद.
तुमचेही धन्यवाद, मला या ठिकाणी बोलवलं, चार शब्द बोलण्याची संधी दिली किंवा महिलांना मला ज्या ठिकाणी मार्गदर्शन करण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचंही या चॅनलचं खूप खूप मी आभारी आहे. धन्यवाद.